नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्याला जर काही करायचं असेल तर आपण करू शकतो, हे आपल्या मनामध्ये आणि आपल्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. आपल्याला गोठा सुरुवातीपासून <clears throat> गोठा बांधणीपासून ते गोठ्याच्या सक्सेसपर्यंत आपल्याला नेमकं करायचं काय हेच आपल्याला कळायला पाहिजे. की आपण बघू शकतो की आपण काही शेतकरी गोठा नेमका सुरुवात करतात, परंतु गोठ्याचं योग्य मॅनेजमेंट नसल्यामुळं गोठा कुठंतरी लॉसमध्ये जातो. कारण आपण दुसऱ्याचं बघून किंवा कुणीतरी करतंय किंवा मला काहीतरी दुसऱ्याचं बघून करायचं हे जर आपण आपली मानसिकता ठेवली तर आपण सक्सेस होऊ शकत नाही. आता कसं बघू शकतो की आपण जे मोठे मोठे गोठे आहेत की जवळपास पन्नास किंवा शंभर जनावरांचे गोठे आहेत ते कसे चालतात, तर नेमके ते गोठे फक्त फक्त आणि फक्त कामगारांच्या जीवावरती गोठे चालतात. आणि लहान जे शेतकरी आहेत किंवा दूध व्यावसायिक आहेत त्यांना पूर्ण कामे स्वतः करावं लागतात. गोठा बांधणीपासून ते गोठ्याच्या भांडवलापासून ते चारा वैरण असो किंवा दूध काढणं असो, प्रत्येक गोष्ट आपल्याला स्वतःलाच करावं लागते. तर तरुणांना एवढंच सांगणं आहे की गोठा बांधणी करत असताना सुरुवातीला आपल्याकडं भांडवलाची कमतरता असेल तरुणांकडं, किंवा घरचे विरोध जरी करत असेल की आपल्याला काहीतरी करायचे दूध व्यवसायामध्ये, तर एक छोटी सुरुवात करा. सुरुवातीला गोठा बांधणीकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण आपल्याला गोठा दूध देत नाही किंवा गोठा उत्पन्न देऊ शकत नाही, तर आपली गोठ्यातली जनावरेच आपल्याला उत्पन्न देऊ शकतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आपण गोठ्यावरती दीड लाख, दोन लाख, चार लाख रुपये खर्च करून काही फायदा नाही आहे. गोठा आपल्याला उत्पन्न देणारा नाही आहे, तर आपली जनावरेच आपल्याला उत्पन्न देणार. त्यासाठी जो की आपण गोठ्यावरती खर्च करणार त्यामध्ये एक दोन ते तीन एक चांगल्या जातीची जनावरं तुम्ही खरेदी करू शकता. गाय असो किंवा म्हैस असो, यावरती तुम्ही ब्रीडिंग करू शकता. ब्रीडिंग म्हणजे नेमका मुद्दा हा आहे की आपल्याला एक दहा लिटरच्या म्हशीपासून किंवा वीस लिटरच्या गाईपासून एक पंचवीस लिटर तीस लिटरची गाय किंवा एक चौदा लिटर पंधरा लिटरची म्हैस कशी तयार करावी हे आपल्याला ब्रीडिंग शिकवतं. ब्रीडिंगमुळेच आपण आपला गोठा सक्सेस करू शकतो. असं नाही आहे की सध्याच्या तरुणांना एवढं सांगणे की ब्रीडिंग हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ब्रीडिंग, फिडिंग आणि मॅनेजमेंट या गोष्टीच गोठ्याला जोडून ठेवणाऱ्या असतात, परंतु आपण कुठंतरी याकडं याकडं दुर्लक्ष करतो, त्यामुळं आपला गोठा लॉसमध्ये जातो. सुरुवातीला आपल्याला गोठ्यावरती खर्च करायचा नाही आहे, कारण दोन तीन जनावरे जर आपली चांगली झाली तर त्यापासून ब्रीडिंगवरती काम करून आपण एक ते दोन वर्षामध्ये चांगलं आपण उत्पन्न त्यापासून कमवू शकतो. नंतर जसं जसं आपलं उत्पन्न वाढेल तसं तसं आपण आपला गोठा बांधणीकडं वळू शकता. बांधणी म्हणजे छोटे छोटे स्टेप करणं गरजेचं आहे. आता माझ्या पाठीमागं बघू शकता, हा आपण दोन नंबरचा गोठा बांधलेला आहे. बाजूला आपण वाळल्या वैरणीसाठी गोठ्याचं नियोजन केलं होतं, क कारण सुरुवातीला आपल्याकडं गोठा नव्हता. एक दहा ते पंधरा वर्ष आपल्याकडं गोठाच नव्हता, कारण वडिलांनी सुरुवात केलेली. भांडवलाची कमतरता असल्यामुळं एका झाडाखालीच गाई किंवा म्हशी राहायच्या. परंतु जेव्हा यामधून आपल्याला एक चांगल्या प्रकारचे उत्पन्न आपल्याला घर खर्च भागून जेव्हा उरायला लागतं तेव्हा हा गोठा कुठेतरी बांधायला सुरुवात केलेली आहे. आता बघू शकतो की हा आपला गोठा बांधून एक वर्ष झालेला आहे. आता यावर्षी आपण परत गोठ्याचे काम हाती घेणार आहोत, कारण हे स्टेप बाय स्टेप असतं. कारण एकदाच मोठ्या प्रकारचा गोठा करायचं म्हटलं की मोठ्या प्रमाणात भांडवल येतं आणि गोठा बांधणी चुकू शकते. त्यासाठी थोडा वेळ देणं गोठ्याला कधीही चांगला आणि महत्त्वाचं आहे. आता बघू शकता की तरुण फक्त एखादी गोष्ट बघून आपण <clears throat> त्याकडं आकर्षित होण्याची गरज नाही आहे, कारण आपण बघून करण्यापेक्षा आपण एक स्वतःचं एक आपण स्वतः करून बघणं कधीही चांगलं, सुरुवात करणं आपण स्वतः कधीही चांगलं, की एखाद्याने केलंय म्हणून आपण करणं हे चुकीचं आहे. कारण सुरुवातीला आपण यामध्ये पडलं पाहिजे आणि यामध्ये नेमके काहीतरी खाचखळगी का आहेत की याच्यामध्ये चुका नेमक्या होतात कुठं आणि यामधून यश मिळवता येतं कसं, या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. की गोठ्यामध्ये ब्रीडिंग हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. ब्रीडिंग, फीडिंग आणि मॅनेजमेंट, तेव्हाच आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या ब्रीडच्या वंशावळीच्या म्हशी गोठ्यामध्ये तयार होऊ शकतात, गायी तयार होऊ शकतात. आता आपण गोठा सुरुवात केल्याच्या नंतर आपल्याकडं एकही ब्रीडिंगची म्हैस किंवा गाय नव्हती, त्यासाठी आपण गोठ्यावरती खर्च केला नाही. आपण फक्त ब्रीडवरती काम करण्यासाठी या टॉपच्या म्हशी आपल्या गोठ्यामध्ये घेऊन आलेल्या आहेत, कारण या आपल्याला उत्पन्न देणार आहेत, गोठा आपल्याला उत्पन्न देणार नाही. हे शेतकरी मित्रांनी लक्षात ठेवलं पाहिजे. गोठा बांधणी करत असताना गोठ्याचं स्ट्रक्चर असं पाहिजे की आपला गोठा चुकला नाही पाहिजे, कारण गोठ्याचं काम हे वारंवार होऊ शकत नाही, कारण हे खूप खर्चिक असतं. त्यामुळं गोठा हा एकदाच होऊ शकतो. त्यासाठी गोठ्यावरती एक चांगल्या प्रकारे लक्ष देऊन काम करणं तेवढंच गरजेचं आहे. बघू शकतो आपण. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास आपला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.